गुगल पे, फोन पे आणि व्हॉट्सअप क्रमांक तुम्हाला दिलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बँक डिटेल्स सुद्धा आहे. ज्यांना RTGS करायचं असेल, चेक डिपॉझिट करायचं असेल ते करू शकतात. मित्रांनो, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आम्हाला सहकार्य करा, एवढीच तुमच्याकडे कळकळीची विनंती आणि आवाहन. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूया. Indira is India, India is Indira असा एक नारा आपल्याकडे दिला जातो आणि 7 तारखेला पाकड्यांच्या दहशतवादी कृत्यावर पहलगाम घटनेनंतर भारतीय लष्कराने, केंद्र सरकारने पाकड्यांवर आणि त्या जिहाद्यांवर जी कारवाई केली त्याचं जगभरातून कौतुक झालं. मात्र आपल्यातलेच काही भामटे असं म्हणत आहेत की POK वापस घेतलं का? जर इंदिरा असती तर असं झालं असतं, जर इंदिरा असती तर तसं झालं असतं. अहो, इंदिराच्या बापानेच pakistan दिला ना नेहरूंनी. lahorपर्यंत घुसलेलं आपलं सैन्य, तेव्हा इंदिरा का घेऊ शकल्या नाही POK ताब्यामध्ये? उलट तेव्हा आपले 54 जवान आणि अधिकारी पाकिस्तानच्या ताब्यातून सोडवून आणण्यापेक्षा 93,000 पाकड्या जवानांना यांनी 3 महिने फुकट गिळायला घातलं आणि बिनशर्त सोडून दिलं. कशामुळे? असे प्रश्न ह्या लोकांना कधीच पडत नाहीत का? इंदिरा आयर्न लेडी, 71च्या युद्धामध्ये इंदिराने जे शौर्य दाखवलं, जे धाडस दाखवलं, जे मोदींना जमलं नाही. काय केलं, काय केलं धाडस? मुळात ते जे युद्ध झालं 71चं, ज्यात बांगलादेश निर्माण झाला, त्याचा भारताला काय फायदा झाला हो? फार म्हणता ना इंदिराला बांगलातलं पाकिस्तानचे तुकडे केले, तुकडे, अरे तुकडे केले ठीक आहे, मान्य आहे, पण भारताला अजून एक शत्रू पैदा करून ठेवला, त्याचं काय? बांगलादेश बनवण्याचं श्रेय जर indira gandhi यांना देत असाल तर मग बांगलादेशामध्ये जे हिंदूंवर अत्याचार झाले, जो नरसंहार झाला हिंदूंचा, त्याचं पाप सुद्धा indira गांधींच्या आणि गांधी घराण्याच्या माथ्यावर मारा की. पण नाही, चाटुकारांना, चमच्यांना आणि गुलामांना हे अजिबातच जमणार नाही. हे अशा आविर्भावात बोलतात जणू काही indira gandhi स्वतः हातात कुऱ्हाड घेऊन तिकडे गेल्या होत्या आणि त्यांनी पाकिस्तानचे तुकडे केले. indira gandhi जर नसत्या तर काय काय घडलं असतं, यावर एक व्हिडिओ नुकताच आम्ही बनवला, ज्याला उत्तम असा प्रतिसाद प्रेक्षकांनी दिलेला आहे. आजचा मुद्दा असा आहे की अनेक जण प्रश्न उपस्थित करत आहेत की पहलगामच्या बैसरन घाटीमध्ये ते पाकिस्तानी दहशतवादी कसे आले, कसं मारलं आपल्या हिंदूंना आणि कसे निघून गेले तिथून, याचं उत्तर narendra modi यांनी द्यावं असं मग आतापर्यंत देशामध्ये जे जे हल्ले झालेले आहेत ते आतंकवादी कसे आले आणि कसे निघून गेले याची उत्तर या भामट्या काँग्रेसने दिलेली आहेत का, किंवा यांना हे असले प्रश्न कोणी आजपर्यंत विचारलेले आहेत का? अजिबातच नाही. त्याचं कारण स्पष्ट आहे, सरळ आहे. narendra modi आणि भारतीय जनता पक्षाचा द्वेष करायचा आहे आणि म्हणूनच narendra modi यांच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातं की किती जमीन तुम्ही घेतली पाकिस्तानची परत या कारवाईमध्ये, मूर्ख आहेत असा प्रश्न विचारणारे या बावळटांना हेच कळत नाहीये की भारताने पाकिस्तानवर जी कारवाई केली ती पहलगाम घटनेचा बदला घेण्यासाठी केलेली आहे, न की pok ताब्यात घेण्यासाठी. भारतीय लष्कराने किंवा केंद्र सरकारने किंवा भारतीय डीजीएमओनी हे जाहीर केलेलं होतं का की आम्ही ही जी कारवाई करत आहोत ती pok हातात घेण्यासाठी करत आहोत म्हणून? अजिबातच नाही. आपणच आपल्या मनाच्या कंड्या पिकवायच्या आणि narendra modi म्हणायचे की तुम्ही pok का ताब्यात घेतलं नाही म्हणून. narendra modi इंदिरासारखी डेअरिंग जमणार नाही. 71च्या युद्धात बघा त्यांनी काय धाडस दाखवलं होतं. अरे मुळामध्ये ते युद्ध भारत आणि pakistan असं युद्धच नव्हतं येड्यांनो, इतिहास बघत चला जरा. ते बांगलादेश आणि pakistan यांच्यातलं युद्ध होतं. भारताने बांगला army ला फक्त सपोर्ट केला होता. जसं की यामध्ये पाकिस्तानवर आपण थेट कारवाई करत असताना बलोच सैन्याने आपल्याला सपोर्ट केलेला आहे आणि आता बलोच सैन्य आपल्याकडे मदत मागत आहे की आम्हाला मदत द्या, आम्हाला तुमच्या देशामध्ये दूतावास उघडायची संधी द्या, आम्ही स्वतःला स्वतंत्र घोषित केलेलं आहे, आम्हाला या भिकार चोट बाकड्यांसोबत राहायचं नाहीये. हा फरक आहे. जेव्हा indira gandhi यांनी भारतीय लष्कराला बांगलादेशी सैन्याला मदत करण्यासाठी पाठवलं तेव्हा pakistan अणुशक्ती होता का हो? नाही. तेव्हाची परिस्थिती पण वेगळी होती. आज pakistan अणुशक्ती आहे. गेल्या काही वर्षांपासून धमक्या देण्यात येत होत्या, काँग्रेसची फाटत होती इतकी वर्ष, नको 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 बाबा त्यांच्याकडे अणुबॉम्ब आहे, अणुबॉम्ब आहे, नको त्यांच्याशी युद्ध आपल्याला परवडणार नाही, आपलं जास्त नुकसान होईल, आपलं ह्या नुकसान होईल, आपलं त्या नुकसान. काय नुकसान झालं आपलं? त्यांचा एक बॉम्ब सुद्धा धडपणे भारतात पडलेला नाहीये, सगळेच्या सगळे हवेतल्या हवेत उडवून टाकलेले आहेत. That is called India. ये नया भारत है, घर में घुसेगा भी और ठोकेगा भी. आणि हे मोदींनी करून दाखवलेलं आहे. उगाच मोदींचं कौतुक चालू नाही आहे. इंदिरा is India आपण म्हणतो. rahul gandhi या घटनेवर फार विचित्र पद्धतीने व्यक्त होतो. हाच rahul gandhi काँग्रेसच्या कार्यकाळात
It is very difficult to stop every single terrorist attack. The steps that have been taken by our government over the last couple of years Are quite profound steps. The improvement in our intelligence, the way we think about fighting terrorism, the ideas that we have to fight terrorism at the local level, we have improved in leaps and bounds. But terrorism is something that is impossible to stop all the time. There is an attack on Bombay that has taken place, but you would not have heard of all the attacks that have been stopped. So it is something that we will fight. It is something that we will defeat. And it is something that we work towards. But it is very, very difficult to stop every single terrorist attack. You feel that the US has stopped all terrorist attacks? I mean, the US is currently, yeah, except the US is currently involved in Afghanistan and in Iraq, where there are attacks every single day on them. Not in US, but on them. So there, the war has moved. So the war is taking place, yeah, the war is taking place, their soldiers are now taking the brunt. But it is, they're fighting in Afghanistan and they're losing people in Afghanistan. Point is that we will stop 99% of attacks. But 1% of attacks might get through. That is what I'm saying.
घ्या, हा निर्लज्ज माणूस स्वतःच सांगत आहे की भारतामधली कुठलीही दहशतवादी कारवाई जी आहे यामध्ये आपण रिटॅलिएट करू शकत नाही आणि याला आपण थांबवू शकत नाही, याला आपण रोखू शकत नाही. दहशतवादी भारतात कसे येतात, कसे जातात यावर कंट्रोल करणं अशक्य आहे आणि असे हल्ले अमेरिकेवर सुद्धा होत आहेत, झालेले आहेत. अमेरिका सुद्धा यांना रोखू शकलेली नाहीये, आपण सुद्धा यांना रोखू शकत नाही. भविष्यामध्ये सुद्धा असे हल्ले होतच राहणार आहेत, असं निर्लज्ज उत्तर काँग्रेसच्या या म्हातारडे युवराजाने दिलेलं आहे. आणि यावर आता हे काँग्रेसचे सगळे बुलचट बावळट लोक फिदी फिदी हसत नरेंद्र मोदींना प्रश्न विचारत आहे. आहे का नाही निर्लज्जपणाची सीमा ओलांडणं? याला बेशरमपणा म्हणतात, याला कोडगेपणा म्हणतात आणि हा बेशरमपणा, कोडगेपणा काँग्रेसच्या नसा नसात भिनलेला आहे. काँग्रेस ही अत्यंत दळभद्री आहे हे वारंवार सिद्ध होत चाललेलं आहे. त्याचं कारण असं आहे की भारतभरातून, नीट लक्ष देऊन ऐका, भारतभरातून तुर्कीचा बहिष्कार करा असं म्हटलं जात आहे. काँग्रेसचीच पत्रकार परिषद सुरू असताना काँग्रेस नेत्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुर्कीच्या बहिष्कारावर तुमचं काय म्हणणं आहे, त्यावर यांचं उत्तर काय ते एकदा बघून घ्या.
Sir, Turkey boycott.
Turkey Ke boycott पे सर Sir.
boycott के लिए.
क्या कांग्रेस पार्टी उसका समर्थन करती है देश हित में?
इस पर भी हम शीघ्र आपसे जरूर मुखातिब।
Sir, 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 sir.
तुर्कीच्या बहिष्कारावर काय बोलावं हा गहन प्रश्न काँग्रेसी नेत्यांना पडला. त्यामुळे पहिले आप पहिले आप यांचं चालू झालं आणि माईक एकमेकांकडे ढकलणं सुरू झालं. जे तुम्ही नुकतंच आत्ता बघितलं, बघून घ्या यांचा बेशरमपणा. उघडपणे यांना होय आम्ही तुर्कीचा बहिष्कार करतो असं पण म्हणता येत नाहीये. तिकडे असं अझर मेहमूद याच्या फॅमिलीतले 14 जण ठोकले. दुसऱ्या दिवशी मीडियासमोर बोलत असताना rahul gandhi आणि त्याच्या चमच्यांचे, त्यांच्या गुलामांचे थोबाडं बघायचे असते. असं वाटत होतं जणू काही यांच्याच घरातलं कुणीतरी मेलेलं आहे. यांना एवढा का पुळका आहे पाकिस्तानचा? याचं कारण स्पष्ट आहे. पाकिस्तानमध्ये गुणगान होतं या लोकांचं, पाकिस्तानमध्ये या लोकांचं गुणगान होतं आणि त्याच्यामुळे हे शेफारलेले. यावर एक सविस्तर व्हिडिओ आम्ही लवकरच बनवणार आहोत, तो सुद्धा नीट बघून घ्या मित्रांनो. मात्र जिथे विषय निघतो narendra modi यांनी या सगळ्या कारवाईतून काय साध्य केलं, साध्य हे केलंय की चीन उघडा पडलाय, अमेरिका नागडी झालेली आहे, F-16 पडलेले आहेत. तुर्की आणि चीनने जो दारुगोळा शस्त्रास्त्र पाकिस्तानला दिले ते किती ताकलादू आहेत हे जगासमोर आलेलं आहे. तिथेच भारताची सुरक्षा यंत्रणा किती भरभक्कम आहे हे सुद्धा जगाच्या लक्षात आलेलं आहे. पाकिस्तानचं जे व्हायचं नुकसान ते प्रचंड नुकसान झालेलं आहे. 25-30 वर्षांसाठी pakistan मागे ढकलला गेलेला आहे. IMF ने यांना जी भीक दिलेली आहे ती 8 दिवसात संपून जाणार आहे. यांना परत कटोरा घेऊन हिंडायचंच आहे. यांच्या कारवाया थांबणार नाहीयेत. narendra modi यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, इथून पुढे पाकिस्तानने जर असले हल्ले केले तर ते ऍक्ट ऑफ war समजले जातील आणि भारत त्याचं चोख प्रत्युत्तर देईल. pakistan मरणार आहे आणि भारताच्याच हाताने मरणार आहे हे विधिलिखित आहे. मात्र तूर्तास स्थगिती देण्यात आलेली आहे कारवाईला. मात्र operation sindoor संपलेलं नाहीये मित्रांनो. operation sindoor सुरू झालं आणि आता आपल्याला ऑपरेशन करायची गरज आहे. ऑपरेशन म्हणजे नेमकं काय, तर चीन आणि तुर्की यांचा बहिष्कार. हिंदूंचा पैसा हिंदूंमध्ये खेळला गेला पाहिजे, हिंदूंचा पैसा हिंदूंच्या कामाला आला पाहिजे. आपल्या पैशांनी यांनी शस्त्रास्त्र खरेदी करता कामा नये. आपल्याला आपल्या पुढच्या पिढीसाठी स्मशानभूमी नकोय, छान सुंदर बागा निर्माण करायच्या. म्हणूनच आवाहन आहे, हिंदूंचा पैसा हिंदूंमध्ये खेळवा, hindu व्यावसायिकांकडूनच खरेदी करा. hindu व्यावसायिकांना आवाहन आहे, तुम्ही प्रपंच परिवारामध्ये सामील व्हा. आम्ही तुमच्यापर्यंत ग्राहक आणि ग्राहकांपर्यंत व्यावसायिकांना पोहोचवतो. nasik चा आपला सिन्नरचा एक बांधव आहे ज्याच्या घराचं खूप नुकसान झालेलं आहे. घरावरचे छप्पर निघून गेलंय, घरामध्ये 2 लहान लेकरं आहेत. मित्रांनो, आपल्याला त्याची मदत करायची आहे, तेव्हा सन्मान निधी आणि सहकार्य निधी पाठवण्यामध्ये काहीच काटकसर करू नका. आपल्याला या बांधवाची खरंच मनापासून मदत करायची आहे. मित्रांनो, आम्ही प्रयत्न करतच आहोत, तुम्ही सुद्धा तुमच्यातर्फे तुम्हाला यथाशक्ती जे योग्य वाटेल तो सन्मान निधी, सहकार्य निधी दिल्या गेलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवा. गुगल पे आणि फोनपे केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट आम्हाला व्हॉट्सअपला टाका. ज्यांना जी पे किंवा फोनपे करता येत नाहीये, ज्यांना डायरेक्ट RTGS करायचं आहे, त्यांच्यासाठी बँक डिटेल्स आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या उपक्रमांना आणि कामाला बळकटी मिळेल. आपल्याला अशीच अनेकांची मदत करायची आहे, यासाठीच आपण परिवार म्हणून एकत्र आलेलो आहोत मित्रांनो. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात परिवाराला बळकटी द्या, एवढीच विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.